आजची घटना,
हे थांबा गाडीवाले, दोन मिनिटं थांबा जागेवर.
ती गाडी कुठे येतात बाहेर तरी घ्या रे बाबांनो.
जाऊ द्या, कोणी असेल ते बोला पुढे.
दादा,
आजची घटना अतिशय दुर्दैवी आणि हे वारंवार घडतंय. आज घडलं म्हणजे ते उद्या घडणार नाही याची काही गॅरंटी नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे चारशेपेक्षा अधिकची मोजदाद झालेली आहे मागच्या वेळेला, आणि नाही जे काय असेल ते जे जे काही चारशेच्या अधिक जे आकडे असतील, शेवटी आपण सगळी मंडळी याच्यामध्ये जे काम करतोय याच्यामध्ये दोन हजार अठराला आपण एक पॉलिसी शासनापुढे मांडलेली होती.
सहाशेवर गेला आकडा.
ती पॉलिसी अशी होती ज्यावेळेला सुधीर मुनगंटीवार साहेब या खात्याचे फॉरेस्ट मंत्री होते आणि योगायोगाने आज तेच पुन्हा या खात्याचे फॉरेस्ट मिनिस्टर आहेत. आपल्याकडे माणिकडोहला ज्या चाळीस लोकांचे जे ठिकाणी आपल्याकडे त्या लोकांना आपण जे पालनपोषण करतो बिबट्यांना, त्याच्यामध्ये आपली दोनशेची वाढ व्हावी असं पत्र आपण त्यावेळेला दिलं, ते एक्सपॅन्ड व्हायला पाहिजे.
बिबट्यांना
हे पॉलिसी मॅटर आहे. त्याचं कारण असं आहे की काही जरी झालं तर तिथे इरिगेशनची जागा त्या ज्या कॉलन्या आहेत धरणाच्या वेळेला माणिकडोहच्या केलेल्या त्या सगळ्या शासकीय आहेत, त्या पडीक आहेत. अशा वेळेला त्या चाळीस एकरची मागणी आपण त्यावेळेला केली होती आणि दोन हजार अठरा एकोणीसमध्ये त्याच्यावर शासनाने पॉझिटिव्हली त्या ठिकाणी ते सगळी पोझिशन त्यावेळेला त्या आपल्या अखत्यारीमध्ये घेतलेली होती. त्यानंतरची आमदारकी माझी गेली. तदनंतर या पाच वर्षामध्ये खरं तर खूप युद्ध पातळीवर या पाच वर्षामध्ये विद्यमान आमदार खासदार यांनी लक्ष घालून, हा काय राजकीय विषय नाही आहे मेहरबानी करून, हा पॉलिसीचा विषय आहे. याच्यावर अतिशय आपल्या ज्या रोज घटना घडतात आणि या घटना नैसर्गिक आहेत, कारण आता मांजरासारखी पिल्लं जर त्यांना होत असतील, प्रजनन शक्ती एवढी मोठी आहे, अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला पहिलेच वाक्य सांगितलं, आज घडलं तीन दिवसांनी वेगळं काय पुन्हा घडायला दिसणार आहे आपल्याला, कारण हे ती संख्याच तेवढी झालेली आहे आपल्यामध्ये. आपल्याकडे लपन फार मोठं आहे या तालुक्यामध्ये, पाणी असल्यामुळं, पाण्यामुळे आपल्याकडं हिरवळ असल्यामुळे आणि त्या लोकांना निवारा असल्यामुळं या सगळ्या गोष्टी पोषक वातावरण आहे.
पोषक वातावरण.
माझी विनंती फक्त आता एवढी राहणार आहे, आज अजितदादा पवार पालकमंत्री सभेला आहे, तिथं ताई असणार आहे, मी असणार आहे, अतुल बेनके असणार आहेत. कोणी काय केलं कोणी काय नाही केलं, पत्रावर काय नाही केलं, हे जाऊ द्या विषय, तुला विषय नाही. आता घटना गंभीर आहे. ह्या जुन्नर तालुक्याने पाहुण्यांना काय उत्तर द्यायचं? ते पाहुणे आहेत ना, दोन दिवसासाठी सुट्टीला आलेत आनंदासाठी, आणि पाहुण्यांचा मुलगा गेला, आपल्यावर फार मोठं पाप या जुन्नरच्या डोक्यावर आलंय आज. भूमिका एवढीच आहे की मी आज सांगतो आपल्याला, तेरा तारखेची निवडणूक संपलेली संपली. दोन गोष्टी आपल्याला तात्कालिक करा. आज तर बोलतोच आहे आम्ही साहेबांबरोबर, आम्ही सगळी मंडळी बोलणार आहे, शासकीय घटक म्हणून आम्ही सगळेच अधिकारी पण आहेत.
आता हे जे आहे ना, पिंजरे आले पाहिजे गेले पाहिजे, पिंजऱ्याने काय होत नाही. पिंपरे हे पिंपरे पिंजरा हा त्याच्यावर जातो उपायच नाहीये आणि ते लवकर मिळत पण नाहीये. आपण पाहतोय की ज्या वेळेला बॉर्डरवरच्या सैन्याची अवस्था इतक्या वर्षानंतर आपण आता बदललेली पाहतोय, हे तर फॉरेस्टच्या कामामध्ये किती दिल दिरंगाई होते. परमिशन इथून पाठवारे, तिथून नागपूरला जाणार, नागपूरहून येणार, ही लेंदी प्रोसिजर आहे. म्हणजे मी कुणाच्या बाजूने बोलत नाही, हे वास्तव्य आणि याचा कंटाळा आम्हाला सुद्धा आलाय. हा कंटाळा आलेली गोष्ट आहे. बिबट सफारी हा त्यातला पर्याय असू शकत नाही. बिबट सफारीमध्ये फक्त साठ बिबट्या जाणार आहे आणि ते ते बिबटे केवळ आपल्या सगळ्या लोकांच्या पर्यटन वाढीसाठी आणि आलेल्या लोकांकडून आपल्याकडे होणाऱ्या रोजगार वाढीसाठी पर्यटनचा विषय आहे. लोकांनी त्याच्यामध्ये गैरसमज करून नये, पण आपल्याकडे दोनशे बिबटे आपण ठेवू शकतो. त्यामुळे उद्याची तेरा तारखेची निवडणूक संपले संपली, चौदा तारखेला ओतूरला आम्ही म्हणजे मी स्वतः वीस तारखेपर्यंत आचारसंहिता आहे, कदाचित बल्कमध्ये बसून जाणार नाही, पण चौदाला खाली मोठ्या पद्धतीचं आंदोलन, एकही अन्नाचा कण न खाता त्या ठिकाणी बसून आंदोलनाला सुरुवात होईल. एका बाजूला खाली आणि दुसऱ्या बाजूला वरती पॉलिसी मॅटरवर डिसिजन आदरणीय एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि फॉरेस्ट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना करावंच लागेल. हा माझा इशारा नाही, हे माझं त्या ठिकाणी वचन आहे जनतेला. शंभर टक्के आंदोलन छेडलं जाईल. जसं बिबट सफारीला छेडलं गेलं तसं आंदोलन छेडलं जाईल, माघार नाही जोपर्यंत या सगळ्या बिबट्यांना तुम्ही उचलून कैदेमध्ये टाकत नाही. कारण याची आम्हाला आता खूप त्रास व्हायला लागला. एक तर कायदा आम्हाला त्यांना मारून देत नाही आणि तो आला का पंचवीस लाखांनी आमचा माणूस मिळत नाही. पंचवीस लाख रुपये कशासाठी आहे? त्या त्याच्या बातम्या जर समजा माणूस गेल्याच्या पाठीमागे कुटुंबाला मदत आहे इथपर्यंत ठीक आहे, पण गेलेला माणूस हा पुन्हा आयुष्यामध्ये येणार नाही. साहेब, हा एकुलता एक मुलगा होता आणि पाहुणा होता. उमरजला घटना घडली, काल आमच्या पिंपळवाडीला घटना घडली, एक दिवसाआड आहे, उद्या दोन दिवस होईल. आता असे हातपाय बांधले गेले आमचे. आता नेमकी निवडणुका चालू आहेत. आचारसंहितेच्या धोरणामध्ये आम्हाला सत्याग्रह पुकारता येत नाही, आंदोलन आंदोलन छेडता येत नाही.
साहेब, निर्णय घेऊ शकता ना?
निर्णय घेण्यासाठी आज लगेच होत नाही हे बघ तुम्हाला मी सांगतो. आज इथं आता त्यांच्या कानावर अमेंडमेंट केली जाईल, सांगितलं जाईल, प्रेझेंट केलं जाईल. प्रेझेंट करून तातडीने याच्यावर आता एक त्यांना शिष्टमंडळाला बैठक जोरात बोलवावी लागेल. निवडणूक संपल्या संपल्या ह्या लोकांना मंत्रालय जेव्हा ओपन होईल त्या लोकांना कॅबिनेट बसावं लागेल. आता कोणतीही कॅबिनेट होत नाही, आता कोणतेही निर्णय होत नाही. आचारसंहितेमध्ये कुठल्याही कॅबिनेटचा दाखला मिळत नाही आहे.
सर, ही आपत्ती घ- घटना आहे, आपत्ती घडलेली आहे ना.
मग त्याच्यावर निर्णय चर्चा होईल ना त्याच्यावर. साहेब, आपत्ती म्हणजे काय लगेच काय लगेच हे बिबटे पकडा ठेवणार कुठं?
नाही नाही याच्यामध्ये नाही नाही ऍक्शन ऍक्शन एकच
नाही, नाही, काहीतरी ॲक्शन व्हावी ना.
नाही नाही कशी
ह्याच्यामध्ये.
ते जे काही करत नाही ना त्यांना भक्ष्य मिळत नाही, नरभक्ष्य पाहिजे, ती व्यवस्था सुद्धा आपण करू. पण याच्यानंतर पिंजऱ्या ते डोरनी त्यांनी सगळं सर्वे करून जिथे जिथे घटना घडल्यात तिथे त्यांची यंत्रणा आता ताबडतोब लावावी. दुसरा जीव जायची वाट आशाताई बघू देणार नाही. मी सांगितलं ना, वेळ पडली तर मला पिंजऱ्याला बांधा, नाही तर यांना बांधावं लागेल, दुसरा पर्याय नाही.
मला आपल्याला एवढंच समेशन होतं माझं शासनाच्या वतीने, शासनाला जे काही सांगायचंय, कारण बघा शासन आपल्याला वर शासन हे का गंभीर घेतलं पाहिजे, कारण खाली आपण रोज जगतोय, रोज मरतोय, आखरी परिस्थिती एवढं.
नाही, तुम्ही अठरा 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 साली तुम्ही जी केलेली कारवाई आहे ती जर फॉलोअपमध्ये असती तर आज यांना गेल्या महिन्यात आम्हाला हे सांगतात आणि पत्र देत आहेत की नसबंदीसाठी मी त्यांना सांगितलं प्रायोजिक तत्वावर इथे झालं पाहिजे.
आणि
तर दोन राज्यांचा म्हणजे दे दिल्लीचा आणि राज्याचा करार होण्यासाठी आता तीन आठवड्यापूर्वी हीच गोष्ट त्यांना सांगितलं, तेरा तारीख जाऊ द्या आणि राज्याला निर्णय भाग कॅबिनेटला घ्यावा लागेल. केंद्राला सांगायला की प्रायोजिक तत्वावर आम्हाला नसबंदीची पहिली परमिशन द्या आणि आता जे नरभक्षक झालेत त्यांना शूट करायची तुम्ही आत्ताच्या आत्ता परवानगी मागा, परवानगी मागा, आम्ही दुसरा जीव जायची वाट बघणार नाही.
माझी माझी जुन्नर जुन्नरच्या मायबाप जनतेला माझं आव्हान राहील, शेतकरी वर्गाला, की आम्ही जे जे आंदोलन छेडतो, मग लाईटचा असेल पण तुम्ही सहभाग सहभाग सहभागी होत नाही, कांद्याचा करतो आम्ही जीव ओतून करतो, तुम्ही कांद्यामध्ये सहभागी होत नाही.
शेतकरी सहभागी होत नाही.
माझी हात जोडून विनंती साहेब, मी खूप दुःखी आहे, दुःखी या बाबतीमध्ये. आंदोलन आम्ही तुमच्यासाठी छेडायचे, तुम्ही आम्हाला फक्त नेता म्हणून पाहताय. शरददादा यांना आमदार व्हायचंय, आशाताई यांना आमदार व्हायचंय, अरे असं आमदार आम्हाला व्हायचंय मग तुम्ही आमच्याकडे बघू नका. आम्हाला आम्हाला तुम्ही त्या म्हणजे तुम्ही आम्हाला त्यामध्ये त्या अंडरलाईनमध्ये पाहू नका. आम्ही तुमचं नेतृत्व करतोय ना, आम्ही ज्यावेळेला तुम्हाला आवाज देऊ, आंदोलन छेडू. बिबट सफारीचं आंदोलन छेडलं, आपण यशस्वी झालो. बिबट सफारीचं काम आता एवढे आचारसंहिता आपलं आपलं सरकार चालू करतोय. चौदा तारखेला जेव्हा बसायला सुरुवात होईल, डे बाय डे सगळ्या गावांनी ताकद खाली वाढवा. वरचा पॉलिसी मॅटर शंभर टक्के होणार. वरती तिथे आपण सगळ्या गोष्टी तोपर्यंत कागदोपत्री पुरवणार आणि ते तातडीने सगळी मंडळी बसतील, सगळे सचिव बसतील आणि दिल्लीपासून तर या महाराष्ट्राच्या शासनापर्यंत सगळे निर्णय शासन म्हणजे प्रबळ ताकदीने करतील असा माझा विश्वास आहे, कारण त्यांची काम करण्याची ताकद मला माहीत आहे. फक्त आता याच्यामध्ये अठरापासून आत्तापर्यंत कुठलाही पत्रव्यवहार झाला नाही याचं दुःख आहे. ठीक आहे, तो भाग वेगळा आहे.
हो, बरोबर आहे का?
आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये
नाही, अठरापासून आत्तापर्यंत कशाच्या बाबतीत आपण बोलतो?
हेच बिबट्या
दोन हजार अठराला मी जी जागा मागितली, मी
जागा आपल्याला, मी दोन वर्ष मी जसं जॉईन झालो इथं तसं मी पाठपुरावा केला, दोन वर्ष पाठपुरावा केला. ती जागा आपल्याला सव्वा कोटी रुपये द्यायची होती इरिगेशन डिपार्टमेंटला. ते सव्वा कोटी रुपये आपण भरले मार्चमध्ये, आ- आता ह्या मार्चमध्ये मिळाले आपल्याला.
अठरा ते चोवीस सहा वर्ष आता पैसे भरले.
हां,
साहेब असं आहे, मी तुम्हाला
आणि आता ती जागा मिळाली आपल्याला.
म्हणजे पॉलिसी
मी, मी तुम्हाला सांगतो,
जागा मिळाली.
मॅटर बद्दल मला एवढं सांगायचं आहे की पॉलिसी आम्हाला नाही, आता आमच्यावर आलंय ना जीवावर, आता आम्ही उतरणार, आम्हाला काही पडली नाही निवडणुकीची, आम्हाला पडली आहे ती आमच्या जनतेची.
मी तुम्हाला हेच म्हणायचं आहे, दोन दोन हजार उद्याच्या चौदा तारखेला तेराला जसं मतदान होईल चौदाला आम्ही खाली बसू शंभर टक्के. आणि पॉलिसी मॅटर आहे, याच्याशिवाय बिबट जोपर्यंत तुम्हाला तुम्ही उचलून आतमध्ये ठेवत नाही, बिबट्या सोडायचा आणि तो जो कायदा जुना होता तो आता आपल्याला घातक झाला आहे, आपल्या जीवापर्यंत येत चाललेला आहे. मला असं वाटतं की याच्यात कुठेही राजकारण करता सूरज आपण सगळीच मंडळी, ताई असेल, आपण असेल, आमदार असेल, खासदार असेल, आजी माझी लोकप्रतिनिधी असेल, शेतकरी असेल, आपल्याला लढा लढावं लागेल. कारण ते जे मूल गेलंय ना तर त्याचा आत्मा किंवा त्याचं कुटुंब आपल्याला माफ करणार नाही. आणि म्हणून राज्यकर्ते म्हणून आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी याच्यामधून तातडीने मार्ग आता कायमचा काढला पाहिजे. असे किती बळी जाणार आहेत, सगळं पॉलिसी मॅटरसाठी आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी सगळी मंडळी काम करू, तेवढंच सांगतो.
तर एक प्रश्न शिल्लक राहतो आता आपण बिबट्या
तुम्ही पहिलं चलून आम्हाला ते हे द्या, त्या कारवाई केल्याचं पत्र.
नाही, त्याही विषय शिल्लक असा राहतो की आता यांनी प्रस्ताव दिलेला आहे बिबट्यांचं कुटुंब नियोजन करायचं.
आशाताई आशाताई मी याच्यावर एक बोलतोय, गावचा एक उपसरपंच म्हणून बोलतो. काही करावं, आजपासून या वन विभागाच्या टीमने का काळवाडी पिंपळवंडी या ठिकाणी आत्ता लगेच ड्रोन सर्वे चालू करावा.
हा, लगेच कारवाई, लगेच.
त्यांच्या टीमने या ठिकाणी थांबावं. जे जे बिबटे आहेत ते त्या ठिकाणी पकडले जावेत.
नक्की नक्की तुमच्या मताशी सहमत आहोत सर, आम्ही तुम्हाला सांगितलं ना,
जोपर्यंत तुम्ही म्हणत नाही की आमच्या ड्रोनला आता इथे बिबट्या सापडत नाही, तोपर्यंत तुमच्या टीमने या काळवाडी गावातून आलायचं नाही.
नाही पकडण्या पकडण्या पकडण्यासाठी बाबाजीराव तसे हलणार नाही, ते त्याचं कारण सांगतो. जेव्हा घटना घडतात तिथून पुढे या सगळ्या गोष्टी होतच राहतात. पण आमचं म्हणणं असं आहे याचा ठोस आपल्याला निर्णय करावा लागेल. आणि हे तुम्हाला ज्यांनी आता इथं हल्ला केला त्याला इमिजिएट तुम्हाला twenty by four twenty four by seven काम करून इमिजिएट त्यांना गजाआड करावं लागेल. मागणी योग्य आहे आणि ते जनतेच्या हिताची आणि त्यांच्या सुरक्षिततेची आहे. जेवढा परिसर तुम्हाला चालता येईल तेवढा चालणार आणि त्यांना उचला कुठल्या परिस्थितीमध्ये नजर कैदेमध्ये टाका.
आणि ते आम्हाला दिसलं पाहिजे आणि आता पहिली ही कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही दादा दादा विषय शिल्लक राहतो, एक विषय शिल्लक
आलं का लक्षात?
पूर्ण टीम इथं ठेवा, सगळे बिबटे शोधा, ते उचला, आमचा परिसर भयमुक्त करा,
राहतो. आता नसबंदीचा प्रस्ताव सबमिट झालेला आहे.
हो ताई,
तरच तुम्हाला इथून जाता येईल.
हा,
आमच्या पोराला जिथं धरलं ना तिथं आम्ही यांना किती वेळा आमच्या तिथं कॅमेरे आहेत, यांना फोटो दाखवतोय वाघ येतोयच म्हणून. नुसते
नाही.
तरी त्याच्यावर काही कार्यवाही होत नाही.
हा म्हणजे आम्ही आणि एक येत नाही, एक पिंजरा
आजोबा आहे
ज्या मुलाला आजोबा आहेत त्या मुलाचे, यांच्या मुलीचा तो मुलगा नातू.
ते म्हटलं ना
नाही नाही करायचंच आहे आता लगेच, ब्लाइंड ऑफ ऍक्शन आता लगेच.
बोला वाणी साहेब, वाणी साहेब
मला तेरा बिरा मान्य नाही, मला आजपासून ऍक्शन पाहिजे
दादा,
लगेच पाहिजे ताई,
लगेच.
नसबंदीचा नसबंदीचा
नाही नाही,
लगेच ऍक्शन चालू पाहिजे आम्हाला.
प्रस्ताव.
ताईंचा मुद्दा वेगळा आहे, त्यांच्या ऍक्शन तुम्ही जरूर घ्या.
त्यांना आम्ही सांगतोय ते एका पिंजरा लावायला सुद्धा येत नाही.
ए माझा मुद्दा वेगळा आहे, आपण आपण वेगवेगळं बोलतोय. माझं म्हणणं असं आहे
नाही नाही वेगळं वेगळं नाही बोलत आहे,
वेगवेगळं नाही दादा.
ताईंचा ताईंचा मुद्दा माझं म्हणणं आहे तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, तुम्ही तुमचं काम करा.
तुमच्या मुद्द्याशी मी सहमत आहे, ते ते आपण करार लावू, पण आता तर यांनी केलं पाहिजे.
माझं म्हणणं आहे तुमचं काम तुम्ही युद्ध पातळीवर चालूच ठेवलं पाहिजे, कारण आता घटना गंभीर आहे, आमचा त्याबद्दल दुमत नाही. पॉलिसी मॅटरमध्ये आम्ही आता याचा कायम निर्णय कायमचा निर्णय करण्यासाठी आम्ही आता कटिबद्ध झालेलो आहे. कारण त्यासाठी जनते जनतेची जनते जनतेची साथ जनतेची साथ आपल्याला.
ती परिस्थिती आपण निर्माण करू एका दिवसात, इथे आले पाहिजे सगळे.
आणि चौदाला आम्ही का म्हटलो हे आम्हाला माहिती आहे की आता काय परिस्थिती चालू आहे त्या राज्याबरोबर आता ही सगळी मंडळी सफर होत आहेत.
तुमचा काय प्रश्न होता?
आता प्रश्न असा आहे, जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या प्रचंड आहे, आकडा कोणी सांगू शकत नाही, परंतु चार पाचशे बिबटे असावेत.
शंभर.
आता वन विभागाने प्रस्ताव दिला,
नाही नाही ते सांगतील ना. हो थांबा जरा, अधिकारी उभे आहेत, क्लास वन ऑफिस नाही ना, सातपुते सांगतील ना.
बिबट्यांची संख्या साधारण एक हंड्रेड स्क्वेअर किलोमीटरला सात बिबटे, म्हणजे चारशे वीस बिबटे आहेत.
एवढेच आहे ना बघा, आकडा परत बदलायचा नाही. हा
काय ठीक आहे, चला.
मी म्हणतो चार पाचशे बिबटे असावेत. आता नसबंदीचा प्रस्ताव दिलेला आहे.
हा बरं.
आता सगळ्या बिबट्यांची जरी नसबंदी झाली तरी बिबट्याचं लाईफ हे दहा बारा वर्ष, तोपर्यंत हे बिबटे हल्ले करणार आहेत.
नाही, माझ्यासाठी ही सगळी नवीन गोष्ट आहे, मला माहीत नाही, कारण माझ्या कार्यकाळामध्ये मी काम करत असताना नसबंदीचा प्रस्तावाची मागणी मी कधी केलेली नाही. आता कोणी केली,
सर यांनी प्रस्ताव पाठवलाय वर.
नाही, आम्ही यांनी केलेल्या मागणीला फक्त पाठिंबा का दिलाय की राज्य सरकार
आम्ही आम्ही पाठवतो.
कधी दिलेली आहे?
आणि केंद्र सरकारनी हा
ताई, हा उपाय प्रभावी ठरू शकत नाही.
जानेवारीमध्ये पाठवले आपण,
ते
हा,
नाही, नुसती नसबंदी करून काय होणार आहे?
जानेवारी.
माझं असं म्हणणं आहे साहेब, साहेब आता यांना युद्ध पातळीवर काम करू द्या.
फिरणारे ब- बिबटे आहेत.
या मुलाचे वडील आणि देऊपर्यंत त्याला येऊ, त्यांना येऊ द्या. त्यांची दिलगिरी ग्रामस्थ म्हणून आणि तालुका म्हणून आम्ही सगळी दिलगिरी व्यक्तच केली पाहिजे. कारण का तर आपल्याकडे आलेल्या पाहुण्या माणसाचं, त्या मुलाचं एकुलतं एक नुकसान झालंय. आम्ही आम्हाला या सगळ्या गोष्टीचा खेद आहे, सर्वांनाच खेद आहे. असं नाही का कुणाला नाही, कुणाला असं वाटतं का आता मुलगा जावा, ठीक आहे, परंतु त्याच्यानंतर त्याला तातडीने पोस्टमार्टम करणं द्यावं. पोस्टमार्टम करून तातडीने ती बॉडी त्यांच्या घरी त्याला न्यायची आहे. कुठं? बेलापूरला न्यायचं आहे, बरोबर ना? तर माझी विनंती अशी आहे, याच्यातून त्यांच्या वडील आल्या तर तातडीने या सगळ्या गोष्टीसाठी आपण पोलीस डिपार्टमेंटनी सहकार्य करा. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे बळ उभा करा आणि आपल्याला त्यांना ताकद दिली पाहिजे कुठल्या
जिल्ह्याचे पालकमंत्री आज उतरलं येणार, तिथं काय मागणी असेल?
शंभर टक्के सर. सर मी तुम्हाला सांगतो, पालकमंत्री म्हणजे आपल्या सर्वांचं नेतृत्व आहे आणि पालकमंत्र्यांच्या समोर आम्ही सर्व मंडळी, मी असेल, ताई असेल, आम्ही सगळी मंडळी शंभर टक्के या बाबतीच्या बाबतीत त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये पहिल्यांदा जर सगळ्यात पहिल्यांदा कॅबिनेट कुठली होईल ना, त्या कॅबिनेटमध्ये सगळ्यात पहिला प्रस्ताव आणि सगळ्यात पहिला निर्णय जर कुठला होईल तर तो फक्त जुन्नर तालुक्याच्या बिबट्याच्या असलेल्या नियंत्रणाचा होईल, एवढं मी तुम्हाला सांगतो.
प्रश्न मार्गी लागला नाही तर तुमची भूमिका काय राहील?
साहेब, प्रश्न मार्गी लागला नाही तर मी माझं आंदोलन सोडत नाही, मी खालून उठणार नाही. ताईला वर पाठवतो, मी खाली बसतो. अजून काय सांगू तुम्हाला?
वर कुठे नाही, तिकडे जायची पण तयारी आहे आपली, पण या सगळ्यांना घालवून मी एकटी नाही जाणार.
तिकडे पण तुम्ही जाऊ नका कुठं, आम्ही आहे तुमच्या बरोबर. चला, धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.